नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आपल्याला घेऊन आलो आहे माझ्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. ही आहे सेमिलास सीड्स कंपनीची अनुष्का व्हेरायटी. मित्रांनो, ही रिसर्च व्हेरायटी आहे आणि या व्हेरायटीची पंचवीस किलोची बॅग येते. तर मी आज आपल्याला तर मी आज आपल्याला या सोयाबीनवरती कोणती फवारणी करायची आणि त्याच्यामध्ये कोणते औषध घ्यायचे ते पण सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा की पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे. तर चला मित्रांनो, मी आपल्याला आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी आज सगळ्यात पहिले घेतलेलं आहे मित्रांनो आज मी सगळ्यात पहिले घेतलेलं आहे अळीनाशक म्हणून अदामा कंपनीचं बॅराझाईड. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे आहे बॅराझाईड. याच्यामध्ये novaluron five point two five percent plus emamectin benzoate zero point nine percent हे घटक आहे. या अळीनाशकाचे उत्तम प्रकारे रिझल्ट आहे मित्रांनो. मी तुम्हाला याचा रिझल्टचा व्हिडिओ पण मिळून जाईल. दुसरं घेतलं आहे आम्ही मित्रांनो डोंगल. बेस्ट ॲग्रो लिमिटेड या कंपनीचं येतं मित्रांनो हे. याचे पण उत्तम रिझल्ट आहे. फ्लावरिंग स्टेजमध्ये आपण डोंगल यूज केल्यास भरपूर प्रमाणात फायदा होतो. डोंगलचे मित्रांनो फ्लावरिंग स्टेजमध्ये भरपूर चांगल्या प्रमाणात रिझल्ट मिळतात. आणि सोबतच आम्ही बुरशीनाशक म्हणून घेतलेलं आहे मित्रांनो आणि सोबतच आम्ही बुरशीनाशक म्हणून घेतलेलं आहे मित्रांनो टॉबलर. टॉबलरमध्ये प्रोपिकोनाझॉल ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट राहते आणि हे बुरशीनाशक म्हणून उत्तमरित्या रिझल्ट आहे याचे. मी तुम्हाला याच मित्रांनो मी तुम्हाला याच चॅनलवरती या फवारणीचा काय रिझल्ट झाला त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.